नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी इन्स्टंट जिलेबी बनवणार आहे. एकदम कुरकुरीत आणि छान अशी चविष्ट जिलेबी बनवणार आहे. तर बघा, इथे आपण एक वाटी हा मैदा घेतला आहे, तो चाळून घेणार आहोत. मैदा चाळूनच घ्यायचा आहे. हा मैदा मी या भांड्यात काढून घेते. यामध्ये अर्धा चमच तूप टाकायचं आहे. पाणी टाकून याचं छान असं बॅटर बनवून घ्यायचं. आधी हे सर्व या मैद्याला तूप जे टाकलेलं आहे ते लावून घेऊ. छान असं हाताने मिक्स करून घेऊ, म्हणजे जे आपली जिलेबी आहे ती खुसखुशीत आणि कुरकुरीत होईल. पाक चांगला आतपर्यंत मुरला जाईल. तर आता थोडं थोडं पाणी टाकून याचं बॅटर बनवून घ्यायचं. एकदम पाणी नका टाकू. तर इथे बॅटर बनवल्याच्या नंतर मी इथे इनो घेतला आहे. तर यामध्ये अर्धी जे एक पुडी आहे त्याच्यामधलं अर्ध टाकायचं इनो आणि त्यावरती थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान जेवढं फेटता येईल हे पीठ तेवढं फेटून घ्यायचं आहे. तर हे असं आपण थिक बॅटर बनवून घेतलं आहे. तर आपलं हे बॅटरही तयार आहे. तेलही मी गरम करायला ठेवलं होतं आणि छानपैकी तेल गरम झालेलं आहे. इकडे आपण पाक बनवून घेतला आहे. तर एक वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी टाकून याचा पाक बनवला आणि ह्यामध्ये थोडासा मी फूड कलर टाकला आहे. आपली जिलेबी जे बनवणार आहोत ती छान दिसण्यासाठी कलर तुम्ही स्किप केला तरी चालेल.
तर आपला हा पाकही छान तयार झालेला आहे, तेल गरम झालेलं. आता तेलामध्ये मी 1 चम्मच तूप टाकणार आहे, म्हणजे jalebi आणखीनच छान लागेल. जास्त नाही टाकायचं आपल्याला, 1 चम्मचच टाकायचा आहे. आता हे बॅटर जे आहे ते मी माझ्याकडे ही अशी बॉटल आहे तर मी ह्यानेच बनवणार आहे जिलेबी. तुमच्याकडे नसली तरी काही हरकत नाही, पायपिंग बॅगमध्ये भरून बनवू शकता. तुमच्याकडे अशी बॉटल नसली तर दुधाच्या पिशवीतही घेऊन तुम्ही जिलेबी बनवू शकता किंवा पायपिंग बॅगमध्ये घेऊनही बनवू शकता. आता हे जे बॅटर आहे ते आपण या बॉटलमध्ये भरून घेणार आहोत. पूर्ण भरून घ्यायची ही बॉटल. तर हे सर्व मी बॅटर भरून घेतलं आहे. झाकण लावून घ्यायचं व्यवस्थित आणि या तेलामध्ये आपण अशा जिलेबी टाकणार आहोत. थोड्याशा तळल्याच्या नंतरच पलटी करून घ्यायच्या आहे. आणि मस्त अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या ह्या जलेब्या. तर मस्त असा कलर आलेला आहे जलेबीला. आपण ही जिलेबी गरम असतानाच आपण पाकामध्ये टाकणार आहोत आणि जास्त वेळ नाही ठेवायची पाकामध्ये टाकल्याच्या नंतर. अगदी 5 मिनिटाच्या कमी पाकामध्ये ठेवून काढून घ्यायची, नाहीतर खूप ही नरम होऊन जाईल, कुरकुरीत राहणार नाही. तर अगदी थोडासाच पाक मुरला की लगेच आपण हे बाहेर काढून घेणार आहोत. तोपर्यंत दुसऱ्याही बनवून घेते मी. याच पद्धतीने आपल्याला ह्या जलेब्या बनवून घ्यायच्या आहेत. आता ही जिलेबी लगेच आपण काढून घेणार आहोत.
पाक सर्व निथळून घ्यायचा आहे. अशाच आपण ह्याही तळून घेणार आहोत. तर मस्त अशी जिलेबी तयार झाली आहे. आपण ती काढून घेऊ. मस्त बाहेरून कुरकुरीत आहे आणि चांगला आतपर्यंत असा पाक मुरलेला आहे. अशी ही झटपट घरच्या घरी जिलेबी नक्की तुम्ही बनवून बघा. कशी झाली कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा व्हिडिओमध्ये. यावर तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता. तर आपली ही मस्त रसरशीत आणि छान खुसखुशीत कुरकुरीत जिलेबी तयार आहे घरच्या घरी. तर कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसह.